शिक्षणाची पद्धत बदलतीये. ज्ञान आता मिळणार आहे आधुनिक तंत्रज्ञानासोबत. दीप एंटरप्राइजेस खेड तुमच्यासाठी घेऊन आले सुपर स्मार्ट बोर्ड. 65 इंच, 75 इंच आणि तब्बल 85 इंचाचे भव्य आकार. शिक्षकांना मिळेल शिकवण्याची नवी ताकद, विद्यार्थ्यांना मिळेल शिकण्याचा नवा आनंद. आमचा पत्ता: खेड, अभिषेक कृपा, वाणीपेठ, दापोली, पोस्टाची गल्ली, अर्बन बँकजवळ. संपर्क क्रमांक 8793729111, 8793721999. दीप एंटरप्राइजेस खेड, ज्ञानाचा नवा युगाचा आरंभ तुमच्या शाळेत.
नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे भरण्यास अपघातानंतर प्रशासनाला आली जाग. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस प्रशांत यादव यांचा अनेक कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश. प्रजापिता ब्रह्मकुमारी खेडतर्फे 25 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन. आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत तळे विभागातील उबाठा गटातील पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर भले मोठे खड्डे पडले होते. या खड्ड्यांमध्ये काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता. गणेशोत्सव तोंडावर आला असताना येथील भिंती रंगवणे, रिफ्लेक्टर लावणे आणि खड्डे बुजवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय. यावरून प्रशासनाला अपघात झाल्यानंतरच जाग येते असं सिद्ध झालंय. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण तसेच माननीय नितेशजी राणे, मंत्री मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन माननीय प्रशांत यादव व सौ स्वप्ना यादव यांनी 1600 प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यांना घेऊन प्रदेश कार्यालयात जाहीर प्रवेश केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस विक्रांतजी पाटील, माजी आमदार डॉक्टर विनयजी नातू, उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेशजी सावंत आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यासाठी मी प्रशांत यादवजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं स्वागत करतो. आपण भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो की भारतीय जनता पक्ष हा आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि सगळेच आमच्या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम यापुढे निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वासही तुम्हाला या निमित्ताने सांगतो. प्रशांतजी, तुमच्याकडे ज्या दिवशी जेव्हा तुमच्या इकडे आलो होतो तेव्हा तुम्हाला आणि तुमच्या सर्वच कार्यकर्त्यांना विश्वास दिला होता की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना मोठा करणारा पक्ष आहे. मी माझेही किंबहुना आमचेही सगळ्यांचे अनुभव तुमच्या नजरेसमोर ठेवले की आम्हाला कुठल्या पद्धतीने कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाने ताकद दिली आणि म्हणूनच आज आपण तळागाळापर्यंत भारतीय जनता पक्षाला पोहोचू शकतो. तुमच्याकडून पण एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही आपली जी काय ताकद आहे, तुम्ही तुमचा जलवा विधानसभेमध्ये दाखवलेला आहे. आता 29 मध्ये आपल्या विचाराचाच आमदार तिथे निवडून आला पाहिजे एवढं निश्चित करून इथून जा. कारण का आमचे प्रदेश अध्यक्ष हे नेहमी 100% भाजप याचा हे लक्ष ठेवून नजरेसमोर काम करताय. तुम्ही ताकद द्या आणि पक्ष तुम्हाला निश्चित पद्धतीने ताकद देईल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. या मतदारसंघाचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत. मी स्वतः आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या आदेशामुळे मी तिकडचा संपर्क मंत्री आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे मुख्यमंत्री म्हणून आहेत. हे सगळीची सगळी ताकद आज तुमच्या मागे आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या मागे आज उभी आहे. म्हणून तुम्ही कुठेही मागे पुढे बघू नका. आमचे नातू साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष मोरे असतील आणि आमच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक शेवटच्या व्यक्तीपर्यंत भारतीय जनता पक्षच पोहोचला पाहिजे एवढं निश्चित करून तुम्ही पुढे काम करा. परत एकदा आपल्या या निमित्ताने मनापासून स्वागत करतो. यापुढे कोणाचेही तुम्हाला फोन आले तर तुम्ही योग्य पद्धतीने आमच्या स्टाईलने जरा उत्तर द्या. कारण का मी आल्यानंतर तुम्हाला काही लोकांचे फोन आले, बघून घेऊ तगून घेऊ, आता ते दिवस गेले. आता तुम्ही लोकांना फोन टाकायला जरा सुरू करा, कारण का तो संगतचा असर असला पाहिजे. म्हणून तुम्ही त्या पद्धतीने ताकदीने भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे कोकण, एक लक्षात ठेवा. आमच्या कोकणामध्ये एक असा कुठलाही लोकप्रतिनिधी नाही, पत्रकारांनी पाहिजे बेरीज करून पाहावी, असा एकही लोकप्रतिनिधी आमदार नाही जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशिवाय आज नावापुढे आमदार लावू शकतो. ही ताकद आमच्या भारतीय जनता पक्षाची कोकणामध्ये आहे. फक्त आता आपल्याला पुढची वाटचाल हे आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या अनुसार 100% भारतीय जनता पक्षाची ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. परत एकदा आमच्या प्रशांत यादवजी यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांना, स्वप्ना वहिनी असतील आणि सगळ्याच सहकाऱ्यांना मनापासून स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.
महाराष्ट्रातील लोकप्रिय आणि विश्वासार्ह माध्यम समूह असलेल्या लोकमतच्या वतीने लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनचे दुसरे पर्व लंडन येथे संपन्न झाले. केवळ महाराष्ट्राची नागरिक लोकप्रतिनिधी म्हणून नव्हे, तर कर्तृत्ववान बापाची लेक म्हणून हा सोहळा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासाठी अत्यंत खास ठरला. राज्याचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, मंत्री, आमदार, लोकसभा खासदार अशा अनेक भूमिकांतून स्वतःला जनतेच्या सेवेसाठी झोकून देणारे आदरणीय सुनीलजी तटकरे यांचा त्यांनी राज्यासह देशासाठी दिलेल्या बहुमोल योगदानासाठी भारतभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तटकरे साहेबांच्या या प्रदीर्घ प्रवासात त्यांना तितकीच खंबीर साथ देणारी सौ वरदा सुनील तटकरे या देखील पुरस्कार स्वीकारताना त्यांच्यासोबत होत्या. दिल्ली येथे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माननीय अध्यक्ष व्ही. यादव यांची अध्यक्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ शिवसेना सचिव संपर्क नेते मुंबई सिद्धेश कदम यांनी भेट घेतली. आपल्या देशाचे स्वच्छ आणि हरित भविष्य घडवण्यासाठी अधिक प्रभावीपणे योगदान देण्यासाठी मौल्यवान मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळाली, असे नेते सिद्धेश कदम यांनी म्हटलंय. Anjuman e Islam degree college of science Murud Janjira या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मुंबई विद्यापीठाच्या 58व्या जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेचा शुभारंभ महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केला व या स्पर्धेत भाग घेणाऱ्या तरुणाईसोबत संवाद साधला. आपला भारत देश प्रगतीच्या वाटेने वेगवान वाटचाल करतोय. या वाटचालीत महाराष्ट्राचं योगदान खूप मोठं आहे. कला, क्रीडा, तंत्रज्ञान, विज्ञान, साहित्य अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्रातील तरुणाई देशाच्या जडणघडणीत आपलं योगदान देते. विकासाच्या नवनवीन वाटा प्रशस्त करत असताना आपल्याला लाभलेला सांस्कृतिक ठेवा जपण्याचेही काम महाराष्ट्रातील युवा अतिशय उत्साहात करतायत. तरुणांच्या या उत्साहाला अंजुमन ए इस्लाम जंजिरा संस्थेने सांस्कृतिक युवा महोत्सव या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेचे मंत्री आदिती तटकरे यांनी आभार व्यक्त केले. संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी प्रकाशमणी दिदी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त ब्रह्मकुमारी विद्यालय खेड, लायन्स क्लब खेड आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने महाड नाका ब्रह्मकुमारी विद्यालय येथे 25 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे. तरी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री व शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता भरणे येथील बिसू हॉटेल येथे तळे विभागातील उबाठा गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तरी सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना, आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांनी केलंय. मुंबई गोवा महामार्गावर नव्याने सुरू करीत असलेल्या हॉटेल सत्कार रेस्टॉरंट लॉजिंग अँड बोर्डिंग या नव्या व्यवसायाचं उद्घाटन गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन श्रीमती चेतना चंद्रकांत पाटणे आणि श्री व सौ दीप्ती दीपक पाटणे यांनी केलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.